नमस्कार दादा, लास्ट टाइमला पण मी आले होते आणि खूप छान सुंदर collection आम्हाला मिळालेलं.
नमस्कार.
आणि आता माझ्या नंदुबाईंच्या घराची वास्तुशांती आहे, तर त्याच्यासाठी मला collection बघायचं नऊवारी सहावारी साड्यांचं.
अच्छा, 100% भेटून जातील.
आणि पुढच्या महिन्यात पण परत येईन मी, कारण आमच्या गावची यात्रा पण आहे, त्याच्यासाठी पण मला खरेदी करायची आहे.
ओके ओके, चालेल ना,
सो प्लीज मला चांगलं छान असं आता नवीन आलेलं collection दाखवा, ज्यामुळे मी घेईन ते पूर्ण.
नक्कीच नक्कीच. तर आपण आता बघून घेऊयात. आपल्याकडे 40 रुपयापासून 40,000 पर्यंत साड्या आहेत, ते तुम्हाला मी सर्व दाखवून देईल.
हो चालेल ना, चला.
चला बघूया. आता या साईडला बघता इकडे आपलं पूर्ण काठपदर सेक्शन आहे, हे बघू शकता इकडे पूर्ण. ह्याच्यामध्ये काय कांजीवरम वगैरे, त्याच्यामध्ये भरपूर साड्यांची व्हरायटी आणि साड्यांची रेंज आहे. तुम्हाला मी 2 मिनिटं तुम्हाला कव्हर करतो एकदा. हे बघू शकता मुनिया पैठणीमध्ये आपले कमी रेंजचं, हा मुनिया पैठणीमध्ये कमी रेंजच्या वगैरे जसं द्यायला वगैरे म्हणा किंवा वरमाईसाठी वगैरे घरात बघू शकता.
मुनिया पैठणी.
अशा प्रकारे खूप छान collection आहे एकदम, बघू शकता. कलर्स याच्यामध्ये भरपूर तुम्हाला भेटून जातील. त्याच्यामध्ये आणखीन कोणाला जर समजा आता तुम्हाला देण्यासाठी वगैरे काही पाहिजे असेल गिफ्ट आयटम मध्ये, त्याच्यामध्ये बघू शकता 320 पासून आपल्याकडे याच्यामध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामध्ये.
ह्या 320 पासून.
हो हो, 320 रुपये फक्त.
आणि ह्या किती होत्या?
त्याच्यामध्ये 800, 700, 800 रुपयाची स्टार्टिंग रेंज आहे त्याच्यानंतर दुसरा ब्रॉकेट सिल्क आहे, बघू शकता.
मुनिया पैठणी. हा.
एकदम चॅलेंज रेट आहे मार्केटपेक्षा, 250 रुपयामध्ये आपल्याकडे फक्त भेटणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर भरलेला आहे जरीचा पॅटर्न. त्याच्यामध्ये कलर चार्ट बघायला गेला तर 12चा कलर चार्ट येणार आहे पूर्ण, बघू शकता. खूप छान असं त्याच्यावरती काम एक्स्ट्रा दिलेलं आहे, बघू शकता. पूर्ण brocade silk, all over brocade silk copper. त्याच्यानंतर दुसरा आहे बघू शकता रंगरेज म्हणून आयटम आहे. याची पण रेंज बघायला गेला तर 500 550 पासून याच्यामध्ये पण आपल्याकडे पूर्ण भेटणार आहे. पूर्ण ब्रासो मटेरियल मध्ये आहे, बघू शकता, ट्रिपल ब्रासो मध्ये पूर्ण. ह्याच्यामध्ये आपल्याकडे एक ऑर्डर साठी कलर तुम्हाला ऑर्डर करून भेटतील. पेशवाई पैठणीमध्ये बघू शकता 750 पासून आपल्याकडे पेशवाई पैठणी विथ ब्लाऊज पीस आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस दिलेला आहे. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली बघू शकता. पदर वगैरे एकदम रिच आहे.
ह्याच्यामध्ये रेंज आहे ना अगदी?
रेंज अलग अलग आहे, याच्यामध्ये 550 पासून स्टार्टिंग आहे.
हा.
तसं पाहायला गेलं तर पेशवाईमध्ये 300 पासून पण आपल्याकडे स्टार्टिंग आहे.
अच्छा.
हो, हा जो पॅटर्न आहे बघू शकता, ब्रॉकेट सॉरी लच्च्यामध्ये असतो, बघू शकता लच्चा पॅटर्न, लच्चा.
कोणता? लच्छा.
हा बनारसीमध्ये लच्चा. याची जर रेंज बघायला गेला तर आपल्याकडे 600-700 पासून ह्याच्यामध्ये स्टार्टिंग आहे. त्याच्यामध्ये बघू शकता असे अलग अलग पॅटर्न, अलग अलग वर्क collection त्याच्यामध्ये तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहे. बघू शकता खूप छान असं पूर्ण एकदम शेड्यूलचं दिलेलं आहे.
ते आता जे दाखवलं त्यामध्येच.
हो, त्यामध्ये थोडं पॅटर्न चेंजेस आहे, त्यामध्ये कपडा वगैरे तुम्हाला सेम असणार आहे थोडं.
काठपदर आपण बघितलं, पैठणी किंवा जे बनारसी असं तुम्ही दाखवलं, मग याच्यामध्ये आपल्याला फॅन्सी मध्ये पण मिळतील का?
हो हो, ते पण भेटून जाईल. फॅन्सी मध्ये जर बघायला गेला,
मध्ये गेलं ना तर थोडं हेवी मध्ये पण आहे.
हा,
हा ते पण आहे,
घेऊन.
म्हणजे कसं आता हे आपल्या रेग्युलर बायका हे
ते पण आपण चेंजेस
हा, रेग्युलर घाला.
घालतील, पण आता मुलींना वगैरे थोडंसं लागेल ना फॅन्सी.
रेग्युलर.
काही घागऱ्याचं पण घे, घागऱ्यामध्ये
चालेल
चालेल.
पण आहे.
चालेल. या बघू शकता इकडे आता समोर फॅन्सी डिपार्टमेंट आहे. ह्याच्यामध्ये घागरा असेल किंवा तुम्हाला फॅन्सी डिझायनर साड्या असतील, त्याच्यामध्ये अलग अलग रेंज आहेत प्रत्येकाची. नेट असेल किंवा लायक्रा मटेरियल असेल, बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर भरलेली नेटची साडी बघू शकता. पूर्ण ऑल ओव्हर नेट आहे, बघू शकता. पूर्ण पार्टीवर फॅन्सी पॅटर्न आहे.
ब्लाऊज
त्याच्यानंतर बघू शकता कमी रेंजमध्ये ऑर्गनच्या मटेरियल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. जसं की रेंज स्टार्टिंग याच्यामध्ये 1000-1200 पासून भेटून जाईल आपल्याकडे.
हे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
Organza material, transparent material, all over बांधणीमध्ये त्याच्यामध्ये 6चा कलर चार्ट येणार आहे प्रॉपर असा
हे किती स्टार्ट आहे?
6. त्याच्यामध्ये रेंज बघा गेला 700 पासून आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
हा कलर छान आहे.
हेवी ऑर्गनच्यामध्ये तुम्हाला एकदम असं डायमंडचं काम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये रेंज बघायला गेला त्याच्यामध्ये 600-500 पासून याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आहे,
मग अशा फॅन्सी मध्ये नऊवारी पण असतील ना? की नऊवारी.
भेटून जातील. हा, भेटून बनारसीमध्ये नऊवारी पण आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर लायक्रा मटेरियल बघू शकता, फॅन्सी एकदम फॅन्सी डिझायनर साडी आहे. आयटम आहे कॅटलॉग पीसमध्ये आहे. जसं डेली यूजसाठी जसं नॉर्मल फॅन्सी असतं ना त्या टाईपचे. जसं रेंज बघायला गेला तर 350-400 पासून त्याच्यामध्ये पण स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे.
म्हणजे सिंगल सिंगल पण आपण घेऊ शकतो किंवा बल्क मध्ये पण घेऊन जाऊ शकतो.
हा, सिंगल पण, आणि ते पण होलसेल प्रॉपर रेटमध्ये भेटून जातील आपल्याला.
म्हणजे सिंगल घेतलं तरी तोच आहे आणि होलसेल मध्ये घेतलं तेच रेट मिळणार आपल्याला.
तेच रेट तेच राहील. क्वांटिटी रेट तुम्ही बल्कमध्ये पण घ्या, तुम्हाला एकच रेट राहणार. आपले दोन रेट नाहीच आहेत आपल्याकडे. प्रॉपर तुम्हाला होलसेल आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये पूर्ण आपल्याकडे बघायला भेटणार आहे. बघितलं फॅन्सीमध्ये पण बनारसी आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता.
हा, तर याची रेंज काय असेल
रेंज अलग बघ 1200 रुपये स्टार्टिंग ह्याच्यामध्ये लगभग.
फक्त?
हा, अलग अलग रेंज आहे पूर्ण प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये क्वालिटी प्रत्येकात अलग अलग भेटणार आहे.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा अजून क्वालिटी
भरपूर सारी क्वालिटी आहे. पीस आहे ह्याच्यामध्ये बघ तुम्ही बघा गेला तर 670 पासून आपल्याकडे रेंज अवेलेबल आहे. पूर्ण भरलेलं आहे, बघू शकता. पूर्ण वर्कचं काम दिलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडं असं लिलन टाईपमध्ये तुम्हाला पण असं मटेरियल बघायला भेटणार आहे आपल्याकडे. कॅटलॉग विथ आहे, विथ कॅटलॉगमध्ये कोटा मटेरियलमध्ये पण बघा. सिल्क आयटम एकदम स्मूथ आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये कलर असे भरपूर अलग अलग आहेत, बघू शकता. लहरिया पॅटर्न मध्ये, ब्रासो मटेरियल मध्ये लहरिया पॅटर्न आहे प्रॉपर असा पूर्ण तुम्हाला असं टाईप मध्ये पूर्ण भरलेलं आणि डायमंडचं काम येणार आहे, बघू शकता.
लहरिया पॅटर्न.
हा, लहरिया पॅटर्न मध्ये पूर्ण ह्याच्यावरती जे एक्स्ट्रा दिलेले ना पूर्ण लहरियाचं बघू शकता त्याच्यामध्ये.
मी तर आलोय आमच्या वास्तुशांतीच्या साड्यांच्या खरेदीसाठी आणि collection तर फार सुंदर आहे.
हो हो,
पण जर घर बसल्या तर मला असं कमेंट येतं की घर बसल्या व्यवसाय करायचा, तर क्लोथिंगचा व्यवसाय सगळ्यात बेस्ट आहे. तर तुम्ही इथून प्रोव्हाइड करता का घर बसल्या व्यवसायासाठी?
100%. आणि ते पण आपल्याला कसं तुम्हाला एकदम आयडिया द्यायची म्हणलं तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर तर दिला जाईल, त्याच्यावरती तुम्ही हाय पाठवू शकता व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपला हाय पाठवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला साड्यांची रेंज आणि साड्यांचे फोटो collection जेवढं असेल तेवढं तुम्हाला प्रॉपर व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला आपण तुम्हाला म्हणजे दाखवू शकतो, सेल करू शकतो.
हां हां,
त्याच्यानंतर तुम्हाला ते चॉईस करून तुमच्या ॲड्रेसला आपण डिस्पॅच करू शकतो. ऑनलाईन मिनिमम ऑर्डरचं बजेट आहे 5000 रुपये.
अच्छा, हां, 5000 म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केलं तर.
हा, 5000 रुपये
आणि जर काही मालमध्ये थोडंसं काहीतरी निघालं तर तुम्ही ते रिटर्न घेता
100% त्याची आपण एक्सचेंज पॉलिसी आपल्याकडे ती पण अवेलेबल आहे.
आहे.
हा, त्याचा टायमिंग
म्हणजे इथे येऊन पण खरेदी करू शकतात किंवा ऑनलाईन व्हॉट्सअपद्वारे चूज करून पण खरेदी करू शकतात.
नक्की नक्की नक्कीच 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 प्रत्येक गोष्टीमध्ये आपण सामर्थ्य आहोत आपण.
म्हणजे प्रोव्हाइड होतं पूर्ण आपल्याला तुम्हाला. म्हणजे चला आपण नेक्स्ट.
तर आता तुम्हाला मी बोलत होतो 40 रुपयामध्ये आपल्याकडे कसली साडी आहे ती तुम्हाला दाखवतोय आता मी.
हो हो, बरोबर.
बघूया आता पण देणे घेण्याच्या कमी रेंजच्या 40 वाल्या साड्या वगैरे दुसऱ्या आणखीन रेंजच्या.
बघू शकता आपण हे पूर्ण 40 मध्ये. ह्याच्यामध्ये एवढेच पीस नाहीत, भरपूर सारी क्वांटिटी आहे आणि त्याच्यामध्ये प्रत्येकामध्ये तुम्हाला अलग अलग कपडा आणि मटेरियल अलग अलग भेटणार आहे.
40 रुपयाला आहे.
फक्त 40 रुपये. बघू शकता खूप छान असं वेगवेगळं अलग अलग collection आहे. याच्यामध्ये कपडा प्रत्येकाचा वेगवेगळं येणार आहे. फक्त 40 रुपये. त्याच्यामध्ये वर्क असो, फॅन्सी असो, सर्व काही वेगवेगळं. त्याच्यानंतर आता आपल्याकडे दुसरा आयटम आहे 120 मध्ये विथ बॉक्स. पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला बघायला भेटणार आहे 120 मध्ये. जसं की गिफ्ट देण्यासाठी वगैरे प्रॉपर तुम्हाला असं बेस्ट पडेल. आरामात तुम्ही जर सेल करायचं म्हणलं तर आरामात 200 रुपयामध्ये याला सेल करू शकता. 120 रुपये, 120.
20 रुपयाला, 120 म्हणजे जवळजवळ 80 रुपयाचं मार्जिन आपण काढू शकतो.
हा बघू शकता 100% 100% मार्जिन. ह्याच्यामध्ये बघू शकता प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर चार्ट अलग येणार आहे. माल आपल्याकडे स्टॉक भरपूर आहे, पाहिजे तेवढी क्वांटिटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. सूरज टेक्सटाईल मार्केट येथे कधी पण तुम्ही येऊ शकता आणि खरेदी करू शकता. त्याच्यानंतर बघू शकता इकडे पूर्ण असं एक बजेट समजा असं कोणाला पाहिजे असेल एक मॅचिंग, त्याच्या प्रकारे अशा प्रकारे पण आपण ऑर्डर करून देऊ शकतो.
हळदी बिळदीमध्ये घालतात ना सर.
हा बचत गटासाठी असो किंवा अलग अलग त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघू शकता मलाई सिल्कमध्ये, त्याच्यामध्ये हा मलाई सिल्क 200 वगैरे आहे.
मलाई सिल्क
ह्याच्यामध्ये रेंज आपल्याकडे भरपूर आहे, आपली अलग अलग रेंज आहे. 220 आहे, 200 आहे. त्याच्यानंतर दुसरा हा शिफॉन मटेरियल मध्ये बघू शकता, कॅटलॉग पीस आहे पूर्ण एकदम बघू शकता फ्लावर डिझाईन मध्ये
टर्की
220 रुपयामध्ये. हा टर्की मटेरियल,
मटेरियल सॉफ्ट आहे, खूप सॉफ्ट
सॉफ्ट मटेरियल एकदम, तुम्हाला असं म्हणजे प्रॉपर असं समजणार पण नाही, असं सॉफ्ट मटेरियल आहे.
आहे. शांतीसाठी घेते. नेक्स्ट मंथ मला यात्रेसाठी घ्यायचं आहे, प्लस माझ्या पाहुण्यामध्ये पण लग्न आहे, तर त्यांना तर मी रिकमेंड करेन इथं, तर ते पण collection दाखवा, म्हणजे घर बसल्या ते बघतील.
हा तसं भेटून जाईल. हो 100%. आता बघू शकता इकडे आपलं जे डिपार्टमेंट आहे, वेगळं डिपार्टमेंट आहे, ते पण नवरीसाठी शालू असेल किंवा पैठणी असेल किंवा इकडे घागरा सेक्शन असेल, जसं ब्रायडल collection मध्ये प्रत्येकाचं तुम्हाला असं पूर्ण आपल्याकडं सेल आणि रेटचं पूर्ण आपल्याकडे वेगवेगळं collection आहे. बघू शकता घागऱ्यांची रेंज बघायला गेलं तर 990 रुपयापासून आपल्याकडे घागरा आहे.
रेंज काय स्टार्ट आहे घागऱ्यांची?
990 रुपयापासून पूर्ण. हे ब्रायडल collection मध्ये जसं अलग अलग समजा कोणाला लग्नासाठी फंक्शनसाठी अलग अलग पूर्ण आहे त्याच्यामध्ये. इकडे फॅन्सी डिपार्टमेंट आहे बघू शकता. हे जे आहे फॅन्सी डिपार्टमेंट आहे याच्यामध्ये कसं काची डायमंड वगैरे पार्टीवेअर फॅन्सी आहे पूर्ण.
खूप सुंदर आहे.
हा हँडवर्क आहे पूर्ण बघू शकता काची डायमंड मध्ये. मटेरियल एकदम न्यू ऑन मटेरियल आहे बघू शकता.
अशी पिंक आहे का?
कशी हा भेटून जाईल ना, त्याच्यामध्ये पण भेटून जाईल.
पिंक, राणी पिंक म्हणतो ना आपण,
कलर चार्ट भरपूर <laughs> कलर चार्ट त्याच्यामध्ये भरपूर आहे.
म्हणजे मीच घेते. <laughs> पण छान आहे. आणि ही पण छान आहे साडी.
पार्टीवेअर आहे ना एकदम मस्त असं.
नाही नाही, खूपच सुंदर आहे साडी आणि वर्क तर मस्त केलेलं आहे साडीवर.
त्याच्यानंतर हे दुसरं बघू शकता पॅटर्न पूर्ण, हे पण हँडवर्कचं काम आहे.
हे बघा ना, किती सुंदर दिसते साडी आणि वर्क तर इतकं भारी आहे. ह्या साड्यांची प्राइस काय निघते?
प्राइस अलग अलग राहणार, ह्याच्यामध्ये 2500 पासून स्टार्टिंग भेटेल आपल्याकडे. हा हे बघू शकता ऑर्गनच्या मटेरियलमध्ये एकदम गेटअपदार पीस आहे, बघू शकता.
तरी कमीच आहे. मला रिसेंटली तुम्ही विचारत होता ना ऑर्गॅन्झा साड्या कशा घ्यायच्या धनश्री, तर हे अशामध्ये घेतलं ना साड्या खूप छान बसतात आणि हेवी वर्क आहे आणि ऑर्गॅन्झा मटेरियल फुलणार नाहीत अजिबात, खूप मस्त बसतील.
कटवर्क, एक्स्ट्रा कटवर्क आहे त्याच्यामध्ये, पूर्ण कटवर्क दाखवू शकता तुम्ही. त्याच्यानंतर बघू शकता धागा वर्कमध्ये जे असतं ते काय असतं तुम्हाला तिथं बघून घ्या.
धागा वर्क.
धागा वर्कमध्ये म्हणजे जसं की पूर्ण काम मध्ये आहे ना, पूर्ण धाग्याचं काम एक्स्ट्रा बघू शकता धागा वर्कमध्ये, पूर्ण फॅन्सी आयटम.
हो, खूप सुंदर आहे. हे काय मस्तच आहे काम. कलर खूप सुंदर आहे याचा, वाईन कलर एकदम.
त्याच्यानंतर बघू शकता टिकलीमध्ये सिक्वेन्समध्ये पूर्ण असं प्रॉपर असं भरलेलं फॅन्सी आयटम बघू शकता.
ज्यांना सिक्वेन्स वर्क आवडतं त्यांनी बघून घ्या.
हा त्यांच्यासाठी स्पेशल समजा.
हा, पण ही मला जास्त आवडते, खूप सुंदर वाटते ती साडी.
त्याच्यानंतर हा जो पॅटर्न आहे बघू शकता, जसं की आपलं राजस्थान वगैरे लोक वापरतात, बघू शकता. हा
रिसेंटली तुम्ही मला माझ्या एका व्हिडिओमध्ये विचारलं होतं, तर अशीच एक साडी मी नेसली होती पिंक कलरची आणि माझ्याकडे त्याचा काही ॲड्रेस नव्हता, तर ज्यांनी कोणी विचारले ना तर त्यांनी इथे येऊन घेऊ शकता. सेम असा पॅटर्न मी नेसला होता, जर तुम्हाला लक्षात आहे तर. खूप सुंदर अशी सेम टू सेम साडी आहे, काहीच फरक नाही आहे.
त्याच्यानंतर फोर वे लायक्रामध्ये बघू शकता, पूर्ण असा वेगळा असा पीस बघू शकता तुमच्या समोर. सिक्वेन्स मध्येच आहे पण थोडं मटेरियल वेगळं आहे, म्हणजे कसं lycra material, heavy lycra material असा.
Lycra.
पाहिजे तेवढी व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. तुम्ही शॉपला या, नक्की व्हिजिट करा. भरपूर सारे कलर डिझाईन आणि साड्यांचे रेट तुम्हाला समजून जातील. अलग अलग पॅटर्न, अलग अलग कपडा मटेरियल सगळं तुम्हाला बघायला भेटणार आहे.
आता लग्न सीझन येतो, आपण रिसेप्शनसाठी मोस्टली अशा साड्या ज्या आहेत त्या चूज करतोय. खूप सुंदर, खूप सुंदर collection आणि कलर तर एकदम, आता पेस्टल कलर जास्त चालतात, तर त्याच्यामध्ये हे व्हरायटीज खूप चांगल्या आहेत, तुम्ही नक्की व्हिजिट करा.
आता त्याच्यानंतर आपण बघणार प्युअर, जसं म्हणजे प्युअरमध्ये म्हणतात की काय आहे आपल्याकडे प्युअरमध्ये, जसे कांजीवरम असेल, ब्रॉकेट सिल्क असेल, त्याच्यानंतर मुनिया पैठणी असेल.
खूप हाताला अशी फील होते साडी घेतल्यानंतर, इतकी सुंदर आहे.
हे बघू शकता एकदम प्युअर मटेरियल आहे. पेशवाईमध्ये जसं की भूमकाई सिल्क असेल, बघू शकता पूर्ण.
भूमकाई सिल्क ही पेशवाई आहे ना,
हा पेशवाईमध्ये हा स्टार्टिंग रेंज आहे ही 3000 स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडं.
ही किती आहे स्टार्टिंग रेंज
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये अलग अलग पॅटर्न येतात, हे बघा, जसे की काटवर्कमध्ये अलग अलग साठी जसं शालू बोलतात ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर स्टार्टिंग रेंज बघायला गेलात तर आपल्याकडं 1050 पासून नवरीचा शालू भेटतो.
शालूची?
हो, 1050 पासून स्टार्टिंग रेंज आपल्याकडे नवरीचा शालू भेटतो.
आता दुसरा पॅटर्न बघणार आहोत. जसं प्रत्येकाला वेगळं वेगळं collection पाहिजे असतं, जसं की आता बघू शकता हे मैसूर सिल्कमध्ये झिरो डायमंडचं काम दिलेलं आहे याच्यामध्ये आणि पूर्ण ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर असं वेगळं काहीतरी डिझाईन दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघू शकता. प्रत्येकाचं वेगवेगळं डिझाईन तुम्हाला तुमच्या समोर आहे, बघू शकता. रेंज बघायला गेला तर याची आपल्याकडे 2-2.5 हजारापासून याच्यामध्ये स्टार्टिंग बी भेटेल आपल्याकडे. प्रत्येकाचं बघू शकता अलग अलग. त्याच्यानंतर आपण आता दुसरा पॅटर्न बघूयात. खूप छान असं त्याच्यामध्ये झिरो डायमंडचंच काम दिलेलं बघू शकता. जसं की असं मूर्ती,
या सगळ्यामध्ये कलर की कॅटलॉग पीस एक एकच असे आहेत?
हे तुम्हाला सिंगल सिंगल असणार आहे. हा, Single single pattern change तुम्हाला लगेच तुम्हाला डिझाईन पण चेंज भेटेल असं.
Single single.
हे बघा. त्याच्यानंतर आता दुसरा आहे बनारसीमध्ये कतन सिल्क.
कतन.
कतन सिल्क, येस. कपडा एकदम सॉफ्ट आणि एकदम थोडं वेगळं आणि चकाकी यायला आहे पूर्ण. रेंज बघायला गेला त्याच्यामध्ये आपल्याकडे 2-2.5 हजारापासून. हे बघा, कोटा मटेरियलमध्ये पूर्ण सिल्क आयटम आहे. एकदम वेगळं काहीतरी, म्हणजे जसं स्टँडर्डमध्ये थोडं लाईट साईडमध्ये अलग अलग पॅटर्न आपल्याकडे पूर्ण अवेलेबल होतील. हे बघू शकता, झिरो डायमंडमध्ये ऑल ओव्हर भरलेलं पूर्ण असं collection आहे. ह्याच्यामध्ये पण नवरीसाठी असो किंवा वरमाईसाठी असो, पूर्ण असं लहऱ्यामध्ये तुम्हाला त्याच्यामध्ये काम दिलेलं आहे, बघू शकता. एक्स्ट्रा काम दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघू दुसरं tussar silk, transparent material tussar silk. खूप चमकेल असा अशा पद्धतीची साडी, एकदम वेगळं कलर बघू शकता. त्याच्यानंतर हा जो बघू शकता मलाई सिल्क मध्ये खूप सॉफ्ट, खूप सॉफ्ट. साडीची घडी जर मारली तर एकदम खिशामध्ये बसेल असं, एकदम साईची एवढी छोटी घडी होईल, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. त्याच्यानंतर आपण इकडे बघणार आहोत मुनिया पैठणीमध्ये. प्रत्येकाची रेंज अलग अलग याच्यामध्ये. पूर्ण भरलेली अशी छोट्या बुटीमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असलेली मुनिया पैठणी बघू शकता. त्याच्यानंतर कडियाल बुट्टी, कडियाल सिल्क मध्ये बघू शकता. छोट्या बुट्टीमध्ये याचं पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटून जातील.
हे पण सेम एक एक सिंगल सिंगल कलर सगळे कलर भेट.
प्रत्येकामध्ये याच्यामध्ये कलर भेटून जातील तुम्हाला.
आपण खणमध्ये वगैरे बोलतो त्यामध्ये पण आहे का?
खणमध्ये भेटून जाईल ना. पिकॉक मध्ये बघू शकता, पूर्ण पिकॉक बॉर्डर आहे ऑल ओव्हर. पदर बघू शकता, ऑल ओव्हर भरलेला आणि रिचेबल आहे पदर एकदम बघू शकता, पूर्ण रिच पदर आहे. त्याच्यानंतर दुसरा एक collection आलेलं नवीन आपल्याकडं जस्ट बघू शकता, मुनिया बॉर्डर मध्ये वेगळं collection आणि तुम्हाला असा एक्स्ट्रा प्लॅस्टिकचा बॉक्स त्याच्यामध्ये पॅकिंग येणार आहे प्रॉपर.
म्हणजे आता नवीन लग्न सराई वगैरे यांच्यासाठी
वेगळं काहीतरी, हा प्रॉपर असं ही तुम्हाला ट्रिपल मुनिया बॉर्डर दिलेली आहे बघू शकता. रेंज जर बघायला गेलं तर आपल्याकडे 2000-2100 पासून याच्यामध्ये स्टार्टिंग आहे. ओपन करतो तुम्हाला बघू शकता. याच्यामध्ये पूर्ण जी बुट्टी दिलेली आहे ना, मुनिया राईट आहे तो बघू शकता, मुनिया बुट्टी आहे, जसं की ज्या एक्स्ट्रा राईट असतं ना त्याला त्याच्यामध्ये पूर्ण पदर बघू शकता, पूर्ण भरलेला पोपटाचा पदर आहे. त्याच्यामध्ये कलर चार्ट बघायला गेला तर पूर्ण अशा प्रकारे येणार आहे.
2500च्या आसपास आहे ते साडी रेंज.
हा, खूप छान collection, सॉफ्ट मटेरियल आहे, मेन गोष्ट सॉफ्ट मटेरियल आहे.
बरोबर. हा, सॉफ्ट आहे मटेरियल.
बघा आपल्याकडे ब्रायडल घागऱ्याचं collection बघायला गेला तर अशा प्रकारे वेगवेगळे घागऱ्याचं collection, colour chart, range प्रत्येकामध्ये तुम्हाला बघू शकता अलग अलग येणार आहे. या हे बघा त्याच्यामध्ये लाईट सेट स्टार्टिंग जर बघायला गेला तर 990 आहे आणि जर ब्रायडल मध्ये पाहिजे तर 3-3.5 हजारापासून पण आपल्याकडे अवेलेबल भेटेल.
या के यांची प्राइसेस काय स्टार्ट होते? कारण हा खूप सुंदर आहे. हा
त्याच्यामध्ये बघू शकता पूर्ण सॅम्पल डिपार्टमेंट आहे इकडं, प्रॉपर अलग अलग collection आहे पूर्ण. हे पूर्ण सॅम्पलिंग डिपार्टमेंट आहे, पाहिजे तेवढा स्टॉक आपल्याकडे पूर्ण अवेलेबल भेटून जाईल. शॉपला या, नक्की व्हिजिट करा, प्रॉपर सारी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. ते पण अलग अलग रेंजमध्ये अलग अलग व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हा, यूट्यूब
आणि आपल्याला कोणाला जर घर बसल्या बिझनेस करायचा असेल 100% सुरत textile मार्केटमध्ये या, चांगल्या प्रकारे तुम्हाला सगळ्या गोष्टीचं गायडन्स केलं जाईल आणि प्रत्येक रेंज तुम्हाला एकदम कन्वर्ट करून तुम्हाला सगळ्या गोष्टीचे तुम्हाला प्रॉपर सेल करता येईल अशा प्रकारे तुम्हाला रेट पण आपण सुटेबल करून देऊ शकतो.
House Queen YouTube चॅनलचं ना, House Queen क्वीन
त्याच्यानंतर आता आपण दुसऱ्या वरती आपण डिपार्टमेंटला जाणार आहोत.
सुंदर आहे ना? चला, तुमचा घागरा आवडला त्यांना तिकडे.
अलग अलग रेंज आहे तिथे पण, तर आता आपण बघूयात वरती एवढी खरेदी घेतली.
चला, ओके. आता मी जसं म्हटलं की आम्ही वास्तुशांतीच्या खरेदीसाठी आलो, तर ताई दाजी इथं आहे, तर ही नऊवारीची खरेदी त्यांनी केलेली आहे. पण याच्यामधलं अजून सिलेक्शन तुम्हाला दाखवते, किती किती व्हरायटीज आहे ते दाखवते. एवढं तरी झालेलं आहे आता सध्या, अजून ते खरेदी करतायत, पण मी तुम्हाला बाकीचं collection जे आहे ते दाखवते.
हे पूर्ण नऊवारी सेक्शन आहे आणि इकडे जे बॅक साईडला आहे तिकडे पूर्ण बघू शकता कमी रेंजचे जे काठपदर साड्या असतात ते पण बल्कमध्ये एक कलर असेल किंवा डबल कलर असेल, 6चा सेट 12चा सेट पूर्ण त्याच्यामध्ये अलग अलग भेटणार, ते पण होलसेल मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये.
झालं ना? अजून घ्यायला लागलं आतमध्ये ना.
100% कोणाला व्यवसाय करायचा असेल तर 100% तुम्ही येऊ शकता सुरत टेक्सटाईल मार्केट येते. तर बघू शकता पूर्ण व्हरायटी आणि आपल्याकडे स्टॉक अवेलेबल किती आहे तर बघू शकता इकडे समोर एकदा दाखवून द्या सर्वांना. डायरेक्ट आपल्याकडे होलसेल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. पूर्ण इथं पूर्ण सेट टू सेट तुम्हाला माल प्रॉपर सुरत टेक्सटाईल मध्ये आपल्याकडे बघायला भेटणार, ते डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग एकदम मिलच्या रेटमध्ये. त्याच्यानंतर आता आपण प्रिंटेड डिपार्टमेंटमध्ये बल्क आयटम कसे कसे आहेत तिकडे आपण आता बघूया.
तुम्हाला मी हवं तर नऊवारीचं जे घेतलेलं आहे ते घरी गेल्यानंतर सेकंड ब्लॉगमध्ये दाखवेन तुम्हाला की काय काय नेमकं घेतलेलं आहे.
तर इकडे बघू शकता हे पूर्ण प्रिंटेड डिपार्टमेंट आहे. इथं पूर्ण असं बल्कमध्ये तुम्हाला प्रॉपर होलसेलमध्ये रेटमध्ये माल आपल्याकडे बघायला भेटणार आहे. घर बसल्या कोणाला बिझनेस करायचा असेल 100% प्रॉफिट आणि बेनिफिट आणि फायदा भरपूर आहे. बघू शकता असं बल्कमध्ये एक
कारण जेवढं collection बघितलंय अप्रतिम collection आहे. जे बाकी फॅन्सी साड्यांचं असू देत, नऊवारी असू देत, सहावारी असू देत, पैठणीमध्ये सगळंच खूप अमेझिंग आहे. आणि इथे तुम्हाला जसं ते म्हणतायत की बल्कमध्ये आहे, तुम्हाला व्यवसाय किंवा काही घरी बसून करायचं असेल, तुम्हाला शॉप करायचं टाकायचं असेल, काही असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, यांच्याकडून माल घेऊ शकता.
100%
अगदी
नक्की तुम्ही माल बघू शकता, पूर्ण स्टॉक आपल्याकडे भरपूर सारा स्टॉक आहे, बघू शकता समोर.
पण कधी कधी काय होते की आपण गाडी वगैरे घेऊन येत नाही आणि आपल्याला माल खूप घ्यायचा असतो आणि ते माल मग आपण घेऊन कसं जाऊ शकतो. तर तुम्ही इथे आल्यानंतर सिलेक्शन केल्यानंतर ते अशा प्रकारे पॅकिंग करतात आणि तुमचा जो ॲड्रेस असेल ना तर त्या ॲड्रेसवरती पोहोचून जातो माल. तर हे आता सगळे ऑर्डर आहेत.
बघू शकता. आणि या साईडला पूर्ण स्टॉक आपण बघू शकतो, अनलिमिटेड स्टॉक.
मला दररोज हे असं सुरू असतं, दररोज
काय आज रश नाहीये, नाही तर टाइमच नसतो.
नाही. आम्ही आल्यावर तर दाजी म्हणाले तर गर्दी आहे, काय करायचं म्हणायला लागले. म्हटलं काय नाही, सांगितलं चला.
नाही एवढी इथे गर्दी म्हणजे 20% पण गर्दी नाहीये.
नाही आणि हे पण लग्न सराई पण आता सुरू होते ना,
हा आता म्हणजे आज सॅटर्डे संडे फुल फुल स्टॉक हे असतो, फुल एकदम.
म्हणून मी म्हटलं सोमवारी येते सरळ.
सोमवारीच बेटर राहा, त्याच्यामुळं चांगली गोष्ट आहे.
सगळी खरेदी बघता बघता झाली, ताईंनी आटपून घेतलेले वरचं वगैरे नऊवारी झालं, सहावारी झालं. तुम्हाला जाताना नंतर दाखवेन आणि वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये पण दिसेल. आता थोड्याशा भारीतल्या साड्या ज्या आहेत त्या घ्यायच्या सुरू आहेत, ज्यामध्ये ताई मला सुद्धा एक छान साडी घेणार आहे. <laughs> सो आता हा व्हिडिओ तर जाईल, गेल्यानंतर तुम्ही collection फार सुंदर दाखवलेलं आहे आणि होप सो की जे कस्टमर येतील किंवा जे कोण येतील त्यांना सुद्धा असंच collection पाहायला मिळेल.
Thank you. नक्की नक्की.
आणि ज्यांना कुणाला चौकशी करायची असेल स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स दिलेले आहेत, कमेंटमध्ये सुद्धा मी पिन करून देते, तुम्ही डिरेक्टली कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअप थ्रू सगळे तुम्ही इमेजेस मागून घेऊ शकता. तुम्ही जर इथे आलात, येऊन collection पहा, तुम्हाला खरेदी करायची असेल मग ते कोणताही तुमचं हे असो, तुम्हाला शॉपचं असू दे, तुम्हाला व्यवसाय करायचा असू दे, तुम्हाला खरेदी करायची असू देत, लग्न असू देत किंवा कोणतंही कारण असू देत, तुम्हाला अगदी सिंगल पीसपासून बल्कमध्ये सगळ्या गोष्टी मिळून जातील. सो एकदा व्हिजिट नक्की करा. Thank you so much. आणि परत मी नेक्स्ट मंथमध्ये येईन आमच्या यात्रेच्या खरेदीसाठी.
Thank you, welcome. नक्की नक्की नक्कीच नक्कीच.